पोलिसांच्या बेजबाबदारपणामुळे पेठवडगाव शहरातील वाहतूक 4 तास ठप्प झाली होती. मुळात पेठवडगावमधील रस्ते अरुंद आहेत. सध्या ऊस वाहतूक सुरू झाली आहे. अशावेळी बाजारपेठेतून जाणाऱ्या रस्त्यांवर अवजड वाहतूक वाढते आणि वाहतुकीची मोठी कोंडी होते. आज सुमारे 4 तास प्रचंड वाहतूक कोंडी झाली आणि पेठवडगावमधील नागरिक चांगलेच वैतागले.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहर एक मोठी व्यापारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. मुळात पेठवडगावमधील सर्वच रस्ते अत्यंत अरुंद आणि शास्त्रीयदृष्ट्या योग्य वळण नसणारे आहेत. तर महत्त्वाचे सर्व रस्ते बाजारपेठेतूनच जातात. त्यामुळे पेठवडगावमध्ये वारंवार वाहतूक कोंडी होते. सध्या साखर कारखाने सुरू झाल्यानं ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची संख्या मोठी आहे. गुरुवारी सायंकाळी 4च्या दरम्यान बिरदेव चौकातून Kolhapur कडे जाणाऱ्या चिंचोळ्या पण प्रमुख रस्त्यावर एका ऊस ट्रॉलीचं चाक पंक्चर झालं. त्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या मधोमध थांबला होता. त्यातून मागे वाहनांच्या रांगा लागल्या आणि प्रचंड कोंडी झाली. पेठवडगाव पोलीस ठाण्याला फोनवरून नागरिकांनी माहिती दिली, पण तासभर या ठिकाणी कुणीही फिरकलं नव्हतं. त्यामुळे या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आणि त्याचा परिणाम अगदी Kolhapur road, Wathar road, Bhadole road, Birdev Chowk, ST stand चौक, नगरपालिका चौक, धनाजीराव जाधव स्मारक इथपर्यंत झाला. जवळपास 4 तास पेठवडगावमधील सर्व प्रमुख रस्ते ब्लॉक झाले होते. त्यामुळे वाहनातील ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांचे प्रचंड हाल झाले. रात्री उशिरापर्यंत पोलीस वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न करत होते. मुळात वाहन चालकांचा बेशिस्तपणा आणि त्यात पोलिसांचा दुर्लक्षपणा यामुळं गुरुवारी पेठवडगावमध्ये वाहतूक कोंडीचा अतिरेक झाला.